तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील पातूर नंदापूर, बोरगाव खुर्द, सोनखास 16 ऑगस्ट रोजी परिसरामध्ये ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. लगातार 3 दिवस नदी नाल्याला पूर आल्यामुळे परिसरातील शेतीपिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीन, तूर, कपाशी पिके अक्षरशः जमीनदोस्त झाली आहेत. दरम्यान या नुकसानीची दखल घेत प्रशासनाने 21 ऑगस्टपासून या परिसरातील शेती पिकांच्या सर्वेला सुरुवात केली आहे. गावचे तलाठी SP Kathalkar, कृषी सहाय्यक सागर मोरे, पोलीस पाटील राऊत, गावचे सरपंच सचिन लाखे, महसूल सेवक अविनाश आव्हाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे शेती पंचनामे करण्यात येत आहेत. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर.
महसूल अधिकारी श्रीकृष्ण कथलकर. ऑगस्ट महिन्यात जे 16-17 तारखेला अतिवृष्टी झाली आपल्या कुरणखेड मंडळामध्ये, तरी आम्ही आज सर्वेला सुरुवात केलेली आहे. माझ्यासोबत गावचे सरपंच लाकेसाहेब, कृषी सहाय्यक सागर मोरे, त्याचबरोबर गावचे पोलीस पाटील राऊत साहेब, सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर शेतकरी मित्र हे माझ्यासोबत उभे आहे. त्यांना मी सांगू इच्छितो की सर्वांनी आपापल्या पेऱ्याची ई पीक पाहणी करावी आणि फार्मर ID हे आवश्यक आहे.